कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव आयोजित करण्यात येत असून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा, यांच्यातील कलागुणांचा सुप्त प्रतिभांचा विकास व्हावा, उच्च शिक्षणातील तरुणांमध्ये सांस्कृतिक वृत्ती रुजावी, प्रतिभावान विद्यार्थी कलावंतांना राज्यस्तरीय, विभागीय व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळावे. सोबतच निवडक युवा कलाकारांना सांस्कृतिक कला स्पर्धेसाठी तयार करावे, यासाठी केंद्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या बैठकीला कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, सदस्य doctor Dasu Vaidya, doctor Sonali Kshirsagar, doctor Vaishali Deshmukh, अभियंता RD. काळे, उपकुलसचिव डॉक्टर संजय कवळे, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर भगवान साखळे व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर व विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांनी केले आहे.